Morshi तालुक्यातील नेरपिंगळाई येथील भाग क्रमांक एक मधील गारगोटी तलाव ते लालखडी शेत शिवारात जाणारा पाचशे फूट रस्ता हा पावसाळ्यात अस्ताव्यस्त झालेला असतो. या रस्त्याने जात असताना शेतकऱ्यांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. पेरणीसाठी किंवा माल नेण्या आणण्यासाठी ट्रॅक्टर, बैलगाड्या, गाई म्हशी, टू व्हीलर या रस्त्यात फसत होत्या. हा रस्ता दोन किलोमीटरचा असून या रस्त्याचे रोजगार हमी योजनामार्फत काम झालेले आहे. परंतु शेतकऱ्यांचे असे म्हणणे आहे की ते काम व्यवस्थित झालेले नाही. रस्त्याची दुर्दशा झाली आहे. या सर्व अडचणींना कंटाळून पाचशे शेतकऱ्यांनी हजार रुपये ते पाचशे रुपये जमा केले. अशा श्रमदानातून रस्ता उभा करण्यात आला. त्या शेतकऱ्यांनी पहिल्या टप्प्यात जवळपास पन्नास हजाराचे काम त्या रस्त्याचे केलेले आहे. परंतु शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट असल्यामुळे शासनाला आणि प्रशासनाला या रस्त्याकडे लक्ष घालावे लागणार असे त्यांचे मत आहे. खरं तर पेरणीच्या वेळेस पैसे नसताना सुद्धा शेतकऱ्यांची आर्थिक ताकद नसून सुद्धा लोकवर्गणीतून रस्ता उभा केला आहे. यावेळी शेतकरी मनोज रामेकर, अरुण पातुरकर, योगेश टाकळे, वैभव डहाके, अनिल बरवट उपस्थित होते.
आम्ही सर्व शेतकरी या शेतकऱ्यांनी या करोनाच्या काळामध्ये अतिशय परिस्थिती बिकट असताना शेतकऱ्याची आणि पेरणीची वेळ असताना सुद्धा आम्ही लोकवर्गणी केली. गारगोटी तलाव ते लालखडी रस्ता या रस्त्याचं काम रोजगार हमीच्या मार्फत झालेलं होतं, परंतु या सहा वर्षामध्ये जवळपास तीनशे फुटाचा जो रस्ता आहे त्या रस्त्यांवर बैल बैल गाडी फसत होती. त्याच्यानंतर साध्या माणसालाही जाता येत नव्हतं, ट्रॅक्टर फसत होते, टू व्हीलरही जात नव्हत्या. त्याच्यामुळं पुढील असणाऱ्या चाळीस पन्नास शेतकऱ्यांना खूप मोठ्या मोठ्या अडचणी येत होत्या. आम्ही शेतकऱ्यांनी एक निर्णय घेतला. आम्ही शासन दरबारी गेलो, प्रशासन दरबारी गेलो, परंतु आम्ही शासन प्रशासनाची वाट न पाहता आम्ही जवळपास पहिला सहभाग आम्ही या ठिकाणी पहिला पन्नास हजाराचा टप्पा तरी आम्ही या ठिकाणी लोकवर्गणीतून जमा केला. मानसिकता तयार केली शेतकऱ्याची आणि शेतकऱ्याची मानसिकता सुद्धा तयार झाली की आपल्याला हे खूप मोठं गरजेचं आहे. तीन तीन चार चार किलोमीटर एक शेतकऱ्याला या ठिकाणी यावं लागत होतं आणि समोरच्या शेतकऱ्याला जाता येत नव्हतं. अशी विचित्र परिस्थिती असताना या काळामध्ये सुद्धा आम्ही एक चांगलं कार्य हाती घेत असताना सर्व शेतकऱ्यांनी एक एकजुटीने या रस्त्याचं काम हाती घ्यायचं आणि करायचं, नाली काढून घ्यायची. आम्हा शेतकऱ्याची एकच विनंती आहे, याच्यापुढे जेव्हा रस्त्याचं खडीकरणाचं काम होईल, रोजगार हमीच्या मार्फत हो, कोणत्याही योजनेच्या मार्फत हो, पण शेतकऱ्याची सुविधा पाहिल्यांची असली पाहिजे, नाल्यातून व्यवस्थित पाणी गेलं पाहिजे. आणि त्याच्याचमुळं आम्ही शेतकऱ्यांनी खास करून या माध्यमातून आम्ही या ठिकाणी समाज वर्गाला जागृत करण्यासाठी हे पाऊल उचललेलं आहे.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.